आणि सगळ्यात महत्त्वाचं की जे आपण शेती पिकाच्या नुकसानाकरता, शेतजमिनीच्या नुकसानाकरता जे पैसे दिले होते आणि बी बियाणाकरता जे पैसे दिले होते, त्या संदर्भात दोन जी आर आपण काढले होते. आहे ती जवळपास पंधरा हजार सात कोटी रुपये हे शेतकऱ्यांच्या प्रत्यक्ष खात्यामध्ये गेलेले आहेत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, सरकारी योजना या चॅनलवर स्वागत आहे. फडणवीस साहेब यांनी सांगितले की सरकार अ, शेतकऱ्यांचे कर्जमाफी करण्याच्या निर्णयाकडे सकारात्मक त्यांचे अ, उत्साह आहे.
की दहा हजार रुपयाची घोषणा केली पण ते गेले नाही, ते दहा हजार रुपये एक्क्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये गेलेले आहेत.
यासाठी पुढील योजना ते लवकरच जाहीर करणार आहेत. त्यासोबत कर्जमाफी वेळ आणि अंतिम कालावधी या संदर्भात त्यांनी बोललेलं आहे. कर्जमाफीबद्दल संदर्भात स्पष्ट आश्वासन त्यांनी मांडलेलं आहे. थेट आर्थिक मदत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावं आणि कोणते कोणते योजना पॅकेज आहेत याच्या अ, माहिती त्यांनी उल्लेख मांडलेला आहे.
आपण सगळी कारवाई
शेतकऱ्यांना सध्यापर्यंत पंधरा हजार कोटी रुपयाहून अधिक थेट मदत त्यांच्या खात्यात मिळालेली आहे.
निर्माण झाला होता. विशेषतः यावर्षी सीसीआयने पहिल्यांदा उत्पादकतेवर आधारित कापूस खरेदी करण्याचा निर्णय घेतला.
वीज संदर्भात सुद्धा त्यांनी अ, त्यांचे मुद्दे मांडलेले होते. कृषी क्षेत्राचा सर्वांगीण विकास असे भरपूर त्यांनी मुद्दे मांडलेले आहेत.
त्यामुळे काही ठिकाणी सरासरी
व्हिडिओ पूर्ण बघा, तुमच्या लक्षात येईल आणि भेट.
ही बारा क्विंटलची आल्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होत होतं. त्या संदर्भात आपण केंद्र सरकारलाही विनंती केली आणि केंद्र सरकारशी आपण त्या ठिकाणी चर्चा करून हा निर्णय केला की उत्पादकता पकडत असताना जी उत्पादकतेतली पहिली तीन जिल्हे आहेत त्या जिल्ह्याची जी सर्वाधिक उत्पादकता आहे त्याला सरासरी उत्पादकता पकडावी आणि त्या संदर्भातला निर्णय राज्य सरकारने घेतला. आणि आता बाराशे सत्याहत्तर किलो प्रति हेक्टर सरासरी उत्पादकतेच्या ऐवजी तेवीसशे अडुसष्ट किलो प्रति हेक्टर अशा पद्धतीनं आपण निर्णय केलेला आहे. प्रमाणात विदर्भ आणि मराठवाडा या दोन विभागातल्या शेतकऱ्यांकरता ही कृषी संजीवनीची योजना एक प्रकारे गेम चेंजिंग योजनाच्या पहिल्या टप्प्यातली गावं ही आपल्याला तिथे झालेलं ट्रान्सफॉर्मेशन पाहायला मिळत आहे. आणि म्हणून आता हा दुसरा टप्पा चालू झालेला आहे आणि यातनं तीन हजार गावांमध्ये शेती शाळा घेऊन जवळपास तेराशे गावात महिला शेती शाळा घेण्यात आली.